नाशिकच्या बागलाण तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपलंय. विजांच्या कडकडाटासह तुफान पाऊस झालाय. काढणीला आलेल्या पिकांची मात्र नासाडी झाली आहे. उन्हाळी कांदा, गहू, कैरी, आंबा आदी पीक त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेत. अंतापूर मुंजवाड परिसरात जोरदार गारपीट सुद्धा झालेली आहे. दृश्य पाहतोय, नाशिकमधले दृश्य आहेत. अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावल्या. उन्हाळी कांदा, गहू, कैरी, आंबा आदी पिकाचं मात्र त्यामुळे मोठं नुकसान झालं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी नाशिकहून किरण ताचिने आपल्यासोबत जोडलेत. किरण, अवकाळी पावसाचा फटका आता नाशिकमध्ये सुद्धा बसलाय. विशेष करून बागलाण तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपलंय. काय ताजे अपडेट्स आहेत?
अगदी खरं आहे, मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस झाला, काही ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे. खरं तर हवामान विभागानं 3 दिवसांचा येलो अलर्ट जारी केलेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे आणि यामध्ये अनेक पिकांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः बागलाण तालुक्यात जर बघितलं तर डाळिंब हे पीक प्रमुख आहे, त्यासोबतच कांदा हे पीक आहे आणि या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी डाळिंबाच्या बागा या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी द्राक्ष बागा ज्या आहेत त्यांना देखील मोठी या निमित्तानं हानी पोहोचलेली आहे. अनेक ठिकाणी नाशिकच्या परिसरामध्ये असलेल्या माणसांगवी परिसरामध्ये गारपीट झाली, भगूर परिसरामध्ये गारपीट झाली आणि त्यामुळे तिथे असलेले जे पीक आहे द्राक्षाचं त्याला देखील मोठा फटका या निमित्तानं बसलाय. खरं तर पाऊस पडल्यानंतर किंवा गारपीट झाल्यानंतर तात्काळ त्याचं किती नुकसान झालंय याचा अंदाज बांधणं कठीण असतं. मात्र 1 ते 2 दिवसानंतर त्याचे जे रिफ्लेक्शन आहे, त्याचे जे पडसाद आहे ते दिसायला सुरुवात होतात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कृषी अधिकाऱ्यांकडनं किंवा तलाट्यांकडनं याबाबतचा पंचनामा केला जाईल अशा स्वरूपाची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
नक्कीच,
त्यामुळे त्या नुकसानीचं जे सगळं काही एका बाजूला नुकसान होत असताना दुसऱ्या बाजूला आता शासनानं पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत देणं आवश्यक आहे.
अगदी नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.